हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण खूप सुंदर अशी boatneck blouse design बघणार आहोत. 34 साईजसाठी ही डिझाईन असणार आहे, तुम्ही कुठल्याही साईजमध्ये बनवू शकता. तर इथे बघा शोल्डर घेतलेला आहे मी 7 इंच आणि जी शोल्डर पट्टी तयार घेतलेली आहे 3.25 इंच आणि 4.25 इंच जे आहे ते आपली नेक विड्थ आहे. सॉरी, शोल्डर आपण 7.5 इंच घेतलेला आहे आणि छातीचा चौथा भाग आहे 8.5 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेले आहे. कमरेचा चौथा भाग 6.5 इंच, त्याच्यात 1 इंच आपण पाठीमागे टक्ससाठी घेतलेला आहे आणि 1.5 इंच, 1.5 इंच किंवा 2 इंच तुम्ही शिलाई मार्जिन तुमच्या आवडीने घेऊ शकता. तर इथे बघा बोटनेकचा मी शेप देऊन घेतलेला आहे, 3 इंच मी खाली डीप घेतलेला आहे आणि नंतर बोटनेकचा शेप देऊन घेतला. त्याच्यानंतर आहे तर खालच्या साईडने मी 3.5 इंच घेतलं आणि इथं बघा आडवं मी 3 इंचावर मार्किंग करून घेत आहे. तुम्हाला जर जास्त ब्रॉड हवा असेल तर तुम्ही इथं 3.5-4 इंच पण घेऊ शकता, पण 34 साईजसाठी 3-3.5 इंच परफेक्ट होतं. ओके, तर इथे बघा वरच्या साईडला पण मी 3 इंच घेतला आणि जो मधला गॅप आहे तो 1.5 इंचचा ठेवलेला आहे, म्हणजे मधली पट्टी जी आहे ती 1.5 इंच आहे. तर इथे बघा बॉक्स तयार करून घेतला. त्याच्यानंतर इथे बघा पानासारखा आपल्याला असा हलकासा आकार द्यायचा आहे, जसं मंदिराच्या कळसाला वगैरे असतो ना किंवा पानासारखा सेम तसा आकार देऊन घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. तर इथे बघा अशा प्रकारे आपण आकार देऊन घेतला. आता जसं मार्किंग केलेलं आहे तसंच आपल्याला इथं कट करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारची डिझाईन तुम्ही कॉटनच्या साडीवर किंवा अशा नरम साड्या असतात ना त्याच्यावर बनवू शकता. खूप सुंदर अशी ही बॅकनेक डिझाईन दिसते. आणि इथे बघू शकतात आपला पाठीमागचा जो गळा आहे अस्तरवर कटिंग करून झालेला आहे. आता इथे आहे हा जो मेन फॅब्रिक आहे ते घेतलेला आहे आपल्या ब्लाऊजचा, त्याच्यावर इथे आता ही सरळ बाजू ठेवलेली आहे. आपला जो मेन ब्लाऊज पीस आहे ना त्याची सरळ बाजू ठेवलेली आहे, त्याच्यावर अस्तर ठेवून घ्यायचं आणि कमरेला इथं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथं कमरेला शिलाई 5 नंबरची शिलाई मारून घ्यायची. 5 नंबरची म्हणजे सगळ्यात मोठी शिलाई असते ना, जी आपण इझिली खोलू शकतो. तर इथे बघा ही 5 नंबरची शिलाई मारून घ्यायची, कारण नंतर आपल्याला कमरेला कमरपट्टी लावायची आहे. आणि पुढे व्हिडिओमध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच जणींना हा प्रॉब्लेम येतो की पाठीमागे ना कमरेच्या तिथं आपल्याला ब्लाऊज उचलल्यासारखं होतो पाठीमागे. त्याच्यासाठी आपण एकदम परफेक्ट अशी कमरपट्टी कशी लावायची ते पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर इथे बघा आता गळा जसा आपण कटिंग केलेला आहे ना तसंच 1.25 इंच एवढं मार्जिन सोडून आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे सगळीकडे. आणि आता शिलाई मारताना एकदम छोटी आपल्याला बारीक शिलाई करायची 2 नंबरची आणि नंतर शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा आता पूर्ण गळ्याला शिलाई मारून झालेली आहे. आता जो मधला एक्स्ट्राचा कपडा आहे ब्लाऊज पीसचा तो कट करून घेऊया.
बरोबर अस्तरला चिपटूनच आपल्याला इथं मधला जो कपडा आहे ब्लाऊज पीसचा तो इथं कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला सगळीकडे गळ्याच्या साईडने आपल्याला असे छोटे छोटे कट द्यायचे आहेत. तर कट याच्यामुळे द्यायचे की आपण जो गळ्याचा शेप बनवलेला आहे तो अगदी परफेक्ट जसा आहे तसाच आपल्याला फिनिशिंगमध्ये पलटला जातो, अजिबात चुन्या वगैरे येत नाही. त्याच्यामुळे हे छोटे छोटे कट देणं गरजेचं असतं. तर इथे बघा आता कट देऊन झालेले आहेत. आता खाली जी कमरेला आपण 5 नंबरची शिलाई मारलेली होती ती इथं काढून घ्यायची. अगदी इझिली खोलली जाते कारण मोठी शिलाई असते. तर इथे बघा कमरेची शिलाई खोलून घेतली. आता आपल्याला ब्लाऊज पलटवून घ्यायचा आहे. तर इथे बघा सगळं अस्तर असं व्यवस्थित पकडायचं आणि आतल्या साईडला टाकून द्यायचं आणि नंतर मग ब्लाऊज आपला सरळ करून घ्यायचा. तर इथे बघू शकता एकदम परफेक्ट असा आपला जो गळा आहे तो इथं बनवून तयार होतो. आता कमरेला परत एकदा आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तिथे बघा कमरेला शिलाई मारून झाली. आता आपल्याला गळ्याला एक दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तर दाब शिलाई मारताना एकदम किनारीला आपल्याला व्यवस्थित अस्तर आणि जे मेन फॅब्रिक आहे ते आपल्याला व्यवस्थित असं सरकवत त्याच्यावर आपल्याला शिलाई मारून घ्यायची, म्हणजे की क्रीज वगैरे पडत नाही. एकदम परफेक्ट शेपनुसार इथं गळा आपला बनवून तयार होतो. इथे बघा आता पूर्ण गळ्याला आपल्या इथं दाब शिलाई देऊन झालेली आहे. आता आपल्याला चारी बाजूला शिलाई मारून जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो इथं कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी चारी बाजूला शिलाई मारून घेते आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो इथे मी कट करून घेते. ओके, तर इथे बघा पूर्ण कपडा आपला साईडचा जो होता तो इथे कट करून घेतला. आता आपण बघणार आहोत एकदम परफेक्ट अशी कमरपट्टी कशी लावायची. ते इथे बघा सगळ्यात अगोदर मी ब्लाऊज आहे तो फोल्ड करून घेतला. त्याच्यानंतर जिथून मधल्या पार्टपासून 4 इंचावर आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे टक्ससाठी आणि टक्स उभा द्यायचा आपल्याला 3.5 इंचाचा. आता पाठीमागचा गळा डीप आहे म्हणून मी 3.5 इंच दिलेला आहे. तुमचा जर कमी डीप असेल तर तुम्ही 4 4.5 पर्यंत पण पाठीमागचा टक्सचं मार्किंग करू शकता. आणि आपण 1 इंच टक्ससाठी घेतलं होतं तर दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच असं घेऊन टक्सचं मार्किंग करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर इथे बघा ब्लाऊज पीस सरळ करून दुसऱ्या साईडला पण आपल्याला असं दाबून थोडंसं मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे दोन्हीकडचे टक्स जे आहेत ते आपले एकसारखे होतात. आता जसं आपण मार्किंग केलेलं आहे त्याच्यावर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित. इथे बघा आता दोन्ही टक्स मारून झालेले आहेत. आता इथे बघा आपल्याला एक ट्रिक वापरायची आहे, ते म्हणजे इथे बघा फोल्ड करून घ्यायचं ब्लाऊज. त्याच्यानंतर इथे बघा जिकडं आपली फिटिंगची साईड आहे तिकडं अर्धा इंच वरती घ्यायचं आणि तो अर्धा इंच भाग आहे तो इथं आपल्याला कट करून घ्यायचा, म्हणजे ब्लाऊज जो आहे तो कमरेत व्यवस्थित बसतो, अजिबात पाठीमागच्या साईडने उचलत नाही आणि एकदम सरळ लाईनीमध्ये आपला ब्लाऊज कमरेत व्यवस्थित बसतो. परफेक्ट आपल्या ब्लाऊजची फिटिंग येते. ते इथं बघा आता कटिंग करून झालेलं आहे. आता आपण याला कमरपट्टी लावून घेऊया. तर कमरपट्टीसाठी इथं मी 1.5 इंचची पट्टी घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे बघा खालच्या साईडने आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर ही जी पट्टी आहे लावलेली ती पलटी करून त्याच्यावर आपल्याला परत एक दाब शिलाई मारून घ्यायची आहे. ते अशा प्रकारे पट्टी पलटी करून ह्याच्यावर आता दाब शिलाई मारून घेऊ आणि पूर्ण पट्टी आतल्या साईडला आपल्याला टाकून द्यायची असते. आणि इथं पण आपल्याला 5 नंबरची शिलाई मारून घ्यायची आहे, कारण कमरेला मी हात शिलाई करते. तुम्ही जर कमरेला हात शिलाई करत असाल तर इथं 5 नंबरची शिलाई मारायची, जर नसाल करत तर तुम्ही डायरेक्ट छोटी शिलाई मारली तरीही चालेल. ते आता प्रत्येक एरिया वाईज असतं. आता मी जिथं राहते तिथं प्रत्येक कंपल्सरी प्रत्येक ब्लाऊजला कमरेला हात शिलाई केली जाते. काही काही भाग असा आहे की ते म्हणजे काही काही भागात नाही केली जात कमरेला हात शिलाई, डायरेक्ट शिलाई मारतात. तर तुमच्या एरियानुसार जसं असेल तसं तुम्ही इथं करू शकता. इथे बघा पूर्ण बॅकनेकची डिझाईन आता आपली हाफ रेडी झालेली आहे. अजून आपल्याला गळ्याला गळापट्टी लावून घ्यायची आहे आणि छान असा बो तयार करून घ्यायचा आहे. तर गळापट्टी लावण्यासाठी इथे मी पट्ट्या काढून घेते आणि व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की सरळ पट्टीमध्ये गळ्याला फिनिशिंग कशी द्यायची ते. इथे बघा मी सरळ पट्टी काढून घेतलेली आहे. इथे बघा अशा प्रकारे आणि 1 इंचाची इथं आपल्याला पट्टी घ्यायची आहे. ती अशी फोल्ड करून घ्यायची डबल आणि पूर्ण गळ्याला आता जे इथे बघा आपलं जिथं राऊंड भाग आहे ना तिथं आपल्याला असे छोटे छोटेशा प्लेट टाकायचे आहेत, कारण पूर्ण गळा आपला आता गोल राऊंडच आहे, त्याच्यामुळे पूर्ण गळ्याला आपल्याला छोटे छोटे 1-1 इंचाच्या अंतरावर आपल्याला असे छोटे छोटे प्लेट द्यायच्यामध्ये एकदम फिनिशिंगमध्ये आपला इथं गळा बनवून तयार होतो. कारण प्रत्येक वेळेसच आपल्याला एवढं अस्तर शिल्लक राहत नाही की आपण तिरकस पट्ट्या काढू शकतो, कारण 1 मीटर जरी आपल्याला कपडा असला तरी हेवी साईजचा ब्लाऊज असल्यावर आपल्याकडे अजिबात अस्तर शिल्लक राहत नाही. मग अशा वेळेस आपण सरळ पट्टीमध्ये सुद्धा खूप सुंदर असे गळ्याला फिनिशिंग देऊ शकतो. तर इथे बघा आता एक पट्टी लावून झाल्याच्या नंतर पूर्ण पलटी करायची, त्याच्यावर दाब शिलाई द्यायची आणि ही पूर्ण पट्टी आतल्या साईडला टाकायची आणि एक पाव इंच एवढं मार्जिन सोडून इथं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघा फिनिशिंगमध्ये पूर्ण गळा आपला रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता अजिबात म्हणजे क्रीज वगैरे अजिबात येत नाही सरळ पट्टीमध्ये जरी आपण गळा तयार केलेला असला तरी. ओके, तर इथे बघा आता गळा तयार झालेला आहे पाठीमागचा आपला. आता एक छानसा बो तयार करून घेऊया. तर हा खूपच पातळ कपडा आहे आणि बो जरा थोडासा म्हणजे असा कडक असला ना छान राहतो, नाहीतर एकदम नरम कपडा असला की व्यवस्थित राहत नाही. त्याच्यासाठी आतल्या साईडला इथं आपण अस्तर टाकणार आहोत. आणि मेन म्हणजे ब्लाऊज पीसमधला कपडा पण जास्त शिल्लक राहिलेला नव्हता, एवढाच थोडासा तुकडा राहिला होता, त्याच्यापासूनच मी इथं बो तयार करायला घेतलेला आहे. तर सरळ बाजू वरच्या साईडला ठेवलेली आहे बघू शकता. त्याच्यानंतर असं फोल्ड करून घ्यायचं आणि सगळीकडे आपल्याला शिलाई मारायची, थोडंसं 1 इंचाचं इथे अंतर ठेवायचं जेणेकरून आपल्याला बो पलटी करता येईल. तिथे बघा मी थोडंसं 1 इंचाचं अंतर ठेवलेलं आहे, तिथून आपल्याला आता हे बोल पलटी करून घ्यायचं आहे. ते इथे बघा व्हिडिओमध्ये बघू शकता त्याप्रमाणे इथं आपल्याला बो पलटी करून घ्यायचं आहे. ते इथं म्हणजे स्क्रू ड्रायव्हरच्या वगैरे कशाने पण बो तुम्ही इथं पलटी करून घेऊ शकता.
इथे बघा पलटी करून घेतला. त्याचे कोणे जे आहेत ते एकदम व्यवस्थित असं काढून घ्यायचे. त्याच्यानंतर जो ओपन पार्ट ठेवलेला होतो तिथे आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे, पॅक करायचा आहे तो. आता आपल्याला इथे बघा अशा प्रकारे चुन्या देऊन इथं धागा लावून घ्यायचा अगोदर, म्हणजे आपल्याला शिलाई मारायला इझी जातं. डायरेक्ट शिलाई मारता नाही येत, त्याच्यामुळे अगोदर धाग्याने थोडंसं लपटवून घ्यायचं. इथे बघा छोटासा खूप सुंदर असा बो इथं आपला तयार झालेला आहे. आता बो आपण ब्लाऊजवर लावून घेऊया. आणि एकच्या तिथं बरोबर मधोमध अशा प्रकारे आपल्याला हा सुंदर असा बो लावून घ्यायचा आहे. आणि इथं पूर्ण ब्लाऊज डिझाईन आपली रेडी झालेली आहे. आता याच्यावर तुम्हाला लावायचं असेल तर एखादं फॅब्रिक बटनही लावू शकता किंवा नाही लावलं तरीही चालेल. असे खूप सुंदर अशी ही आपली बॅकनेक डिझाईन दिसते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि इथे बघा ह्या ग्लूच्या साहाय्याने मी इथं हे बटन चिकटवत आहे. आणि तुम्हाला जर हा ग्लू घ्यायचा असेल तर मीशोवर अवेलेबल आहे. मी प्रोडक्टमध्ये टॅग करेन, तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. खूप छान असा ग्लो आहे, कमी रेटमध्ये आहे आणि याच्यामुळे ना आपलं काम पण खूप इझिली होतं. बऱ्याच अशा काही लेसेस आहेत त्या आपल्याला शिलाई नाहीत करता येत, तर ह्या ग्लोने इझिली चिकटतात. आणि मेन म्हणजे धुतल्याच्या नंतर सुद्धा ती लेस वगैरे निघत नाही. तर तुम्हाला घ्यायची असेल तर मी प्रोडक्ट टॅग करते, तुम्ही तिथून घेऊ शकता. तर कशी वाटली डिझाईन कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा असेच नवीन आणि छान छान व्हिडिओ बघण्यासाठी. आणि शिलाईच्या रिलेटेड खूप साऱ्या टिप्स पण आपल्या मी चॅनलवर सांगत असते तुम्हाला, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.